नवी मुंबई शहरातील ऐरोली विधानसभा क्षेत्रात तो येतोय या मथळ्याखाली शेकडो बॅनर लागले असून शहरात नेमकं कोण येतोय हा मोठा चर्चेचा विषय ठरतोय. तो येतोय घराणेशाहीला सर्वसामान्यांची ताकद दाखवण्यासाठी. तो येतोय पश्चिम महाराष्ट्रातील सुपुत्र आणि स्थानिक भूमिपुत्र यांच्या सर्वांगीण विकासासाठी. तो येतोय टोल माफी मिळवून देण्यासाठी. तो येतोय माथाडी कामगारांचा आवाज बुलंद करण्यासाठी. तो येतोय महिला भगिनींच्या रक्षणासाठी. अशा विविध टॅगलाईन देत हे बॅनर लावण्यात आले असून प्रत्येकाची नजर या बॅनरवर खिळून राहते. नेमकं कोण येतोय अशी चर्चा आता शहरातील सर्व भागात रंगलेली पाहायला मिळत असून नवी मुंबईकरांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली पाहायला मिळते. यामुळे नवी मुंबईतील प्रस्थापित नेत्यांचे देखील धाबे दणाणले असून नेमकं येतंय कोण याची उत्कंठा नवी मुंबईकरांना लागून राहिले.